एबीपी माझाचे पुणे प्रतिनिधी Mandar Gonjari.
पत्रकारितेवरती आत्ता टीका होते आहे आणि ती पत्रकारिता स्वतंत्र राहिली आहे का? स्वातंत्र्यानंतर अर्थातच या पत्रकारितेला व्यवसायाचं स्वरूप आलं.
सध्या न्यूज म्हणजे फक्त पॉलिटिकलच राहिली आहे का?
रिपोर्टिंग आपल्या देशातील, मी देशातील म्हणतोय, हे शिल्लक उरलंय का, हा मोठा प्रश्न विचारला जातोय. त्यात मोठी बातमी होती, एक्सक्लुझिव्ह होती, कारण मी एकमेव होतो की तिथून पटकन लातूरहून निघून इकडे सोलापूरला आलो होतो आणि ती बातमी माझ्या ऑफिसपर्यंत मी पोहोच केली होती आणि ही माझी पत्रकारितेची सुरुवात होती.
तर चपला आणि दगडांमध्ये तुम्हालाही एखादं खायला भेटलं का?
मी या पॉडकास्टमध्ये सातत्याने म्हणतो आहे की आजची ही जी पत्रकारिता आहे ती अनेक बंधनांनी जखडली गेलेली आहे आणि त्यातून ही पत्रकारिता एक पॉलिटिकल टूल बनलेली आहे. आपण इतकं परखडपणे बोलतो आहे म्हणून मी हे सगळं मांडतो आहे आणि त्यातून झालंय काय की लोकांचे प्रश्न, लोकांचे मुद्दे हे या पत्रकारितेमध्ये मांडले जात नाही आहेत. शहरामध्ये अनेक ठिकाणी तोडफोड होते, अनेक ठिकाणी कोयते हल्ले होतात, वीस एकवीस बावीस वर्षांची मुलं गुन्हेगारीकडे आकृष्ट होतात. तर हे का होतं? अर्थात ग्राउंड रिपोर्टिंग कशाला म्हणायचं हाही प्रश्न आहे. म्हणजे एखादा नेता त्याच्या घरून निघाला की त्याच्या पाठीमागे कॅमेरा घेऊन धावणं आणि या नेत्याची गाडी या चौकात पोचली किंवा या नेत्यांनी हात हलवून लोकांना अभिवादन केलं, याला ग्राउंड रिपोर्टिंग म्हणायचं का?
सर, तुम्ही पोर्शे कार ॲक्सिडेंटच्या घटनेचा फॉलोअप कसा घेतला? पहिली माहिती तुम्हाला कशी मिळाली?